मध्ये घेऊ अशा प्रकारची आपण ग्वाही आमच्या गुरुवर्यांना देतो. आजचा हा कार्यक्रम खऱ्या अर्थानं तुमच्या माझ्या सर्वांच्या उत्क्रांतीचा मार्ग दाखवणारा कार्यक्रम आहे. मगाशीच म्हटलं की कलिंगच्या युद्धामध्ये म्हणजे आज एकंदरीत आपण हा दिवस का साजरा करतो, इतिहासाची पानं जोपर्यंत आपण वाचत नाही तोपर्यंत आपल्यामध्ये परिवर्तन येत नाही. मागच्याचा ऊहापोह थोडा घ्यायचा असतो, मागच्याचा इतिहास थोडासा घ्यायचा असतो आणि त्याच्याच बरोबर आमच्या प्रगतीची दालनं अजून कशी चांगल्या पद्धतीत आपल्याला खोलता येतील याकडे आम्ही लक्ष दिलं गेलं पाहिजे. आज या किन्हवलीच्या पवित्र नगरामध्ये खऱ्या अर्थानं आज हा सगळा हॉल भरलेला आहे, एकंदरीत आनंदाची गोष्ट आहे. मगाशीच आमच्या गुरुवर्यांनी हे पण सांगितलं की जे काही नवीन बालकं आहेत, नवीन मुलं आहेत, नवतरुण ज्यांनी हे कार्य हाती घेतलं आणि त्यांच्याच फळाने आज हा धम्मचक्र प्रवर्तन दिनाचा कार्यक्रम या किन्हवली नगरामध्ये पार पडत आहे. असं म्हणतात, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. आजपर्यंत इथं जे जे काही कार्यक्रम चाललेले आहेत त्या कार्यक्रमाच्या अनुषंगानं जे काही बीज टाकलेलं आहे ते बीज कुठेतरी उत्पन्न झालेलं आहे आणि त्या अनुषंगानं आज लहान मुलांनी सुद्धा त्यांच्यावर जबाबदारी घेतलेली आहे आणि ही जबाबदारी घेऊन आज त्यांनी हा कार्यक्रम पार पाडायची भूमिका घेतलेली आहे. नक्कीच आपण सारेजण जे आहोत आपण त्यांना सहकार्य करायचं आहे, कारण जोपर्यंत एकमेकाला आपण सहाय्य करत नाही तोपर्यंत आमच्यामध्ये मुक्तीचा मार्ग आम्हाला मिळत नाही. तथागत गौतम बुद्धांचा विशुद्धीचा मार्ग म्हणजे आपलं मन जेवढं पवित्र असेल, या पवित्र मनानं आपण जेवढी चांगली कामं करतो ती कामं आपल्याला निश्चित असं फळ मिळवून देतात, आपल्याला यश मिळवून देतात. आज आपण सारेजण या ठिकाणी जमलेलो आहोत, अतिशय आनंदामध्ये आज आपण हा सोहळा साजरा करणार आहोत. घड्याळाकडे कोणी पाहू नका, आपण रोजच घड्याळाकडे पाहतो, जेवतो आणि झोपतो. आज जरा आपण आलो या कार्यक्रमानिमित्त आलो. काही ठिकाणी लोक त्यांच्या त्यांच्या धर्माचा कार्यक्रम असेल तर 3-3 4-4 तास जागेवर हलत नाही, परंतु आम्हाला मात्र एवढी घाई गडबड झाली, पटकन आवरून निघू द्या आम्हाला. अजिबात असं करू नका. सारेजण ज्यावेळी जमतात ना त्यावेळी काहीतरी घ्यायची गोष्ट असते. जेवण खाणं तर आमचं रोजच आहे. बाबासाहेबांनी आज आम्हाला एवढ्या चिखलातनं बाहेर काढलेलं आहे, त्या बाबासाहेबांच्या उपकारांची कुठेतरी जाणीव आम्हाला असली पाहिजे. आणि म्हणून बाबासाहेबांनी जे जे काही आदर्श मानले ते ते आदर्श आपण मानून आपला जीवनप्रवाह आपण व्यक्त करतो आहोत, त्या जीवन प्रवाह चालत आहोत. तरुण पिढीला याची माहिती असली पाहिजे.
कारण कार्यक्रम सहजच होऊन जातात, ते तरुण पिढीला कळत नाही आणि त्याच्यामुळे कधी कधी असं होतं की तरुण पिढी बडबड करत असते, बोलत असते, परंतु आज मात्र थोडंसं त्यांनी कुठेतरी सावरलंय स्वतःला, तेही सुद्धा शांतचित्ताने ऐकतील असा मला आशावाद आहे. तर आजच्या दिवसाचं महत्व का, कशासाठी आणि त्या मार्गावर आपण का चाललं पाहिजे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. तथागत भगवान गौतम बुद्धांनी तात्कालीन स्थितीमध्ये जी जी काय विचारसरणी होती ती ती विचारसरणी आधी अवलंबली, पण त्या अवलंबलेल्या विचारसरणीमध्ये सुद्धा विकास नाही हे त्यांना कळलं. त्यामुळे त्यांनी नवीन मार्ग शोधण्याचा विचार केला आणि नवीन मार्ग शोधत असताना तथागत गौतम बुद्धांनी मानवी जीवन, त्याचं सुख, त्याचं दुःख आणि हे जाणत असताना मध्यम मार्ग हा जीवनामध्ये आपल्याला दिलेला आहे. आमच्या गुरुवारांनी मगाशी सांगितलं की प्रत्येक गोष्ट तोलून हा बौद्ध धर्म कसा आहे, तोललेला आहे, सावरलेला आहे. आणि म्हणून सम्राट अशोकाची ओळख ही अतिशय निष्ठुर पद्धतीची होती. तात्कालीन स्थितीमध्ये आपला जो जो काही राज्यकारभार आहे हा राज्यकारभार वाढवण्यासाठी तात्कालीन असलेलं शस्त्र म्हणजे तलवार, भाले, ज्या ज्या काही गोष्टी तात्कालीन स्थितीमध्ये युद्ध करून मिळवता येतील अशा गोष्टी या सम्राट अशोकाकडे होत्या. आणि म्हणून सम्राट अशोकानं त्याच्याकडचा असलेला भूप्रदेश याची वाढ केली पाहिजे आणि त्या अनुषंगाने त्यांनी कलिंग युद्ध, कलिंग.